आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जैवविविधता, पर्यावरण आणि निसर्गपूरक राहणीमान याचे उपजत मूल्य आणि ज्ञान आदिवासी समाजानं टिकवून ठेवलं आहे. दुर्गम भागातील आदिवासींच्या आरोग्याला अधिक सक्षम करण्यासाठी या उपचार पद्धतीला नवीन वैद्यकीय सेवा सुविधा, तंत्रज्ञान आणि उपचाराची जोड देणं आवश्यक आहे. या दृष्टीनं एम सी येथील आदिवासींचे आरोग्य या विषयावर आयोजित करण्यात आलेले जागतिक आरोग्य परिषद महत्त्वपूर्ण असल्याचं प्रतिपादन राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी केलं. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर दररोज गंभीर स्वरूपाचे आरोप होत आहे. पण राज्याच्या मंत्रिमंडळात फक्त धनंजय मुंडे किंवा संजय राठोडच नाही, तर तब्बल पासष्ट टक्के मंत्र्यांवर विविध प्रकारचे गुन्हे आहेत. भारतीय जनता पक्ष स्वतःला पार्टी विथ डिफरन्स मानते, तर त्यांनी या सर्व दागी गुन्हे दाखल असलेल्या मंत्र्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकावे अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. वऱ्हाडी जत्रा सरस प्रदर्शन वऱ्हाडच्या सांस्कृतिक समृद्धीचे दर्शन घडविणारे असून खेड्यापाड्यातील महिला भगिनींच्या बचत गटांना या माध्यमातून व्यासपीठ मिळाले आहे. अकोला जिल्ह्यात बचत गटांच्या उत्पादनांना कायमस्वरूपी बाजारपेठ मिळण्यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी अकोला येथे दिली. हे प्रदर्शन लालबहादूर शास्त्री क्रीडांगणावर चार फेब्रुवारीपर्यंत सकाळी नऊ ते रात्री दरम्यान राहील. मध्य मध्य रेल्वे आपल्या प्रवाशांना आणि ग्राहकांना सर्वोत्तम सेवा प्रदान करण्यासाठी नवीन तंत्रज्ञान स्वीकारण्यास आणि डिजिटल परिवर्तनाला प्रोत्साहन देण्यास कटिबद्ध आहे. नागपूर विभागीय रेल्वे व्यवस्थापक विनायक गर्ग यांच्या नेतृत्वाखाली नागपूर विभागानं क्यू आर कोड आधारित पेमेंट आणि U T S mobile app सारख्या नाविन्यपूर्ण सेवांची सुरुवात केली आहे, ज्यामुळे तिकीट आणि पार्सल बुकिंग आणखी सोपे आणि सोयीस्कर झाले आहे. प्रादेशिक न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेमार्फत होत असलेले काम न्यायदानाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे आहे. कायद्याचा जरब गुन्हेगारांवर बसविण्याकरिता गुन्ह्यांचा तपास आणि त्याची शास्त्रीय मीमांसा वेळेत पूर्ण होणे आवश्यक असल्यामुळं या कामांचा आढावा सुजाता सौनिक यांनी प्रयोगशाळेला भेट देऊन घेतला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.